मतदारसंघातल्या सर्वसामान्य मतदारांनी जो आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहत लोकांची कामं करणं, या भागाचा विकास करणं ह्याला प्राधान्य असणार आहे. तरीही आपल्या मोहोळ शहर असेल आणि तालुक्यातली उत्तर सोलापूरमधली आणि पंढरपूरमधली जी मोठी गावं आहेत या गावांमध्ये उमेदवार त्या ठिकाणी येऊन त्या त्या गावांमध्ये वेगवेगळं वेळापत्रक तयार करून त्या ठिकाणी मिरवणुकीच्या करता सगळ्याचं अभिनंदन स्वीकारण्याकरता आणि मतदारांचा आभार मानण्याकरता उमेदवार आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी येणार आहोत. आपलं या ठिकाणी आज जे जे आलेले आहेत त्या सर्वांनी आपला या ठिकाणी उमेदवारांनी आणि आम्ही सर्वांनी आपलं अभिनंदन स्वीकारलेलं आहे. कृपया करून गर्दी करून जवळ येऊन हातात हात देऊन म्हणा, गळ्यामध्ये हार घालून म्हणा, सत्कार करण्याचा कुणीही प्रयत्न करू नका. पोलिसांचा या गोष्टीला विरोध आहे, त्यामुळे आपण पोलिसांच्या या सूचनेचा आदर केला पाहिजे. आपल्या निवडून आलेल्या आमदाराची आपण सर्वांनी मिळून काळजी केली पाहिजे आणि या सगळ्या सूचना गांभीर्याने सगळ्यांनी घ्याव्या आणि आपण जे सर्व इथं आलेले आहात त्यांनी सुरक्षितपणे सावकाश कुठल्याही पद्धतीचा उन्माद वाटणार नाही अशा पद्धतीनं आपला आनंद साजरा करा. आपापल्या गावामध्ये शांततेच्या मार्गाने आपला आनंद साजरा करा. गाव स्तरावर ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधात काम केलंय त्यांच्या विरोधामध्ये कुठलंही काम, विरोधी हावभाव, विरोधी घोषणा, विरोधकांच्या घरासमोर जाऊन फटाके वाजवणे असले प्रकार करू नका. आपली ती संस्कृती नाही, आपली ती पद्धत नाही आणि आपण तसे नाही नाही आहोत. म्हणूनच आपल्याला लोकांनी एवढा मोठं समर्थन दिलेलं आहे. विरोधी गटाचे लोक अशा पद्धतीने उन्माद करणारे आहेत आणि आपण संयमाने विजय स्वीकारणारे आहोत. हे आपल्या कृतीतून संपूर्ण मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये, शहरातल्या प्रत्येक वार्डामध्ये हे स्पष्टपणे जाणवलं पाहिजे. शांततामय मार्गाने हा विजयाचा आनंद साजरा करा, पेढे वाटा, एकत्रित बैठक घेऊन त्या ठिकाणी अभिनंदनाचा ठराव करा. परंतु कुठेही विरोधी गटाच्या लोकांनी जरी काही चुकीचं काम केलं तरी सुद्धा कायदा हातात घेऊ नका. कुणीही कसल्याही परिस्थितीत कायदा हातात घेणार नाही याची जबाबदारीने काळजी घ्या. जाणीवपूर्वक तुम्हाला उचकवलं जाईल, जाणीवपूर्वक तुम्हाला खिजवलं जाईल, जाणीवपूर्वक तुमच्याकडून काहीतरी चुकीचं घडल असं केलं जाईल. विरोधी गटाला पराभव हा सहजासहजी पचणार नाही, त्यामुळं ते जाणीवपूर्वक काहीतरी या विजयाला गालबोट लागेल असं काहीतरी घडवून आणतील. यामुळं आपण सर्वांनी सावध राहा. सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आता उमेदवाराला मोकळं सोडा. त्यांना त्यांच्या घरी जायचं आहे, त्यांचं कुटुंब त्यांची वाट पाहत आहे. त्यांना त्यांच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी त्यांचा व्यक्तिगत घरगुती आनंद त्यांच्या कुटुंबासमवेत साजरा करू द्या. आपला सगळा परिवार हा मोहोळ मतदारसंघ हा त्यांचा परिवार आहे आणि सगळ्या परिवाराला भेटायला उमेदवार प्रत्येक गावामध्ये येतील याची निश्चितपणे आम्ही सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी खात्री देतो. उत्तर सोलापूर, पंढरपूर भाग आणि मोहोळ तालुका सर्वच गावातल्या.